जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियमची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे.
PCT infinity.
PCT's Infinity. PCT Infinity. PCT Infinity.
श्रोते हो, आपण ऐकत आहात PCT's Infinity 90.4 FM. आता वेळ झाली आहे सोनेरी नामा या आपल्या मालिकेची. आज आपण ऐकणार आहोत या मालिकेचा चौथा भाग. श्रोते हो, स्त्रीच्या बाबतीत जर विचार केला तर स्त्रीचं स्त्रीधन हे तिच्यासाठी खूप महत्त्वाचं आणि जिव्हाळ्याचं असतं. तर याच स्त्रीधनाबद्दल आज आपण बोलणार आहोत या आपल्या आजच्या भागामध्ये. सोनं हेच फक्त स्त्रीधन नसून अजून कोणकोणत्या गोष्टींचा यामध्ये समावेश होतो याबद्दलच आज आपण जाणून घेऊयात ज्वेलरी बिझनेस कन्सल्टंट स्मिता देशपांडे यांच्याकडून आणि यांच्याशी संवाद साधतीये RJ विद्या. ऐकूयात मालिका सोनेरी नामा. PCT's Infinity 90.4 FM वर मी आहे तुमच्यासोबत RJ विद्या. श्रोते हो, सोनेरी नामा या कार्यक्रमाचा आज आहे चौथा भाग आणि आज आपल्या इन्फिनिटीच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत jewellery business consultant स्मिता देशपांडे. स्मिता madam, मी तुमचं आपल्या स्टुडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते.
धन्यवाद आरजे विद्या. मला तुम्ही इथे येऊन ह्या विषयावरती संधी देत आहात बोलण्याची आणि श्रोत्यांशी संवाद साधण्याची, याच्याबद्दल तुमचे thank you. आणि जसे जसे एपिसोड पुढे जातात तसं विषय खूप खुलत जातो आहे आणि आजचा तर आपला अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे, तर मला खात्री आहे की आजचा विषय श्रोत्यांना नक्कीच आवडणार आहे.
खुलत जातोय, नक्कीच आवडणार आहे. तर श्रोते हो, आजचा विषय आहे तो म्हणजे स्त्रीधन.
येस.
स्मिता मॅडम, आपण बऱ्याच वर्षापासून जसं आपल्याला कळायला लागलं तसं आपल्या कानावर स्त्रीधन हा शब्द पडतोय, पण स्त्रीधन म्हणजे नेमकं काय असतं?
खरं तर ना विद्या, स्त्रीधन हा शब्द किंवा कल्पना नवीन नाहीये, ही फार प्राचीन काळापासून प्रचलित आहे.
हं, हं. हं.
म्हणजे बाहेरून मिळणारी धन संपत्ती यावर स्त्रीचा हक्क असतो, असं पूर्वीपासून म्हणतात.
हं.
मात्र शतकभरापूर्वीपर्यंत तरी मुलींना माहेरून देण्यात येणाऱ्या ज्या वस्तू होत्या त्याच्यामध्ये सोनं हे एकच प्रमुख होतं.
हां, हां. बरोबर.
पण जसजसे प्रगत होत गेलो तसतसं ह्या सगळ्या साधनांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी अजून त्याच्यामध्ये भर पडत गेल्या आणि त्यामुळे स्त्रीधन म्हटलं प्रामुख्याने सासूरवाशिणीच्या सोन्याच्या दागिन्यांबरोबरच अजून इतरही गोष्टी समोर येतात त्याच्यामध्ये.
हां. हं. हं, हं. येतात.
हां, तर स्त्रीधन म्हणजे पूर्वी सोनंच म्हणायचे, पण आता त्याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या गोष्टी ॲड होत आहेत.
हां, हां, हां. बरं. आणि स्त्रीधन हे स्त्रीच्या खरंच खूप जिव्हाळ्याचं असतं. म्हणजे तुम्ही जसं म्हणालात, की लग्न समारंभाच्या वेळी आई आपल्या मुलीला वेगवेगळे दागिने देत असते किंवा जे मंगळसूत्र बनलेलं असतं ते दोन्ही घरांच्या कडून म्हणजे सासरचे लोक आणि माहेरचे लोक असं दोघं मिळून ते मंगळसूत्र बनवतात. म्हणजे ती एक जोड असते त्या दागिन्याला.
बरोबर आहे. हो, हो.
तर तो तर अतिशय जिव्हाळ्याचा आणि काय म्हणू आपण खूप जवळचा असा तो स्त्रीचा दागिना असतो.
अगदी.
पण फक्त एवढ्यापुरतंच हे स्त्रीधन मर्यादित नाहीये, तर अजून बऱ्याच गोष्टी आहेत.
बरोबर आहे.
तर त्या कुठल्या-कुठल्या आहेत सांगाल का?
तसं बघायला गेलं तर कौटिल्य अर्थशास्त्र जे आहे त्याच्यामध्ये स्त्रीधनाबद्दल सांगितलेली व्याख्या म्हणजे त्यावेळेच्या भारतीय परंपरेचं दर्शन घडवणारी आहे.
हं, हं, हं.
त्यामध्ये कौटिल्य असं म्हणतात की मुलगी, स्त्री, सून यांच्या निर्वाहाची तरतूद न करता पती प्रवासास वगैरे गेला आणि तर ज्या गोष्टी ती स्त्रीने स्त्रीधनाचा उपयोग घेण्यासाठी वेळप्रसंगी ते वापरण्यासाठी काही त्या किंवा पतीच्या मृत्यूनंतर वापरण्यासाठी वगैरे जे दागदागिने होते ह्याला त्यावेळेस ते स्त्रीधन म्हणून घरातले सोनं वगैरे द्यायचे.
बरं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरं.
पण आता झालंय कसं की स्त्रीला कोणीही काहीही दिले असले तरी त्याच्यावर तिचाच हक्क असतो.
हां.
म्हणजे माहेरून मिळणारे धन असू दे, ती या संपत्तीवर पण स्त्रीचाच हक्क असतो.
हं, हं, हं.
किंवा सासरी मुलीला जसं लग्न कार्यामध्ये म्हणा किंवा हातामध्ये आलेल्या ज्या वस्तू असतात लग्नाच्या आधीच्या सुद्धा, म्हणजे सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये जे काही मुलीच्या हातात येईल त्या सगळ्या गोष्टी ह्या तिचं स्त्रीधन म्हणून म्हटलं जातं याच्यामध्ये.
हं, हं. हो, हो. बरं. स्त्रीधनच आहेत.
म्हणजे मग लग्नात आलेले सासरून असू दे किंवा माहेरून असू दे, पैशाचे पाकिटं ही सुद्धा आर्थिक तिची संपत्ती आहे, तर ती स्त्रीधनच असणार आहे.
बरं. हं. हं, हं, हं. बरोबर.
सोनं नाणं पण त्याच्यामध्येच दिलेलं असतं, काही वस्तू दिलेल्या असतात तर तेही स्त्रीधनच असतं.
हं.
या सगळ्या गोष्टीला स्त्रीधन असं म्हणतात.
हं.
म्हणजे आता पूर्वी जरी जसं कौटिल्य मी म्हटलं आत्ता की कौटिल्य अर्थशास्त्रामध्ये तर किंवा पूर्वापार चालत आलेल्या ह्याच्याप्रमाणे फक्त सोनं नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत.
हं, हं. हं. बरं.
आणि ह्याच्यावरती फक्त स्त्रीचा आणि ज्या मुलीला किंवा ज्या स्त्रीला ते हातात आलेले तिचाच त्याच्यामध्ये हक्क असतो, असं आहे.
हां, हां. बरं. अच्छा.
हं.
इतक्या सगळ्या गोष्टी स्त्रीधन म्हणून किंवा गिफ्ट म्हणून ज्या मिळालेल्या असतात ते तिचं स्त्रीधन असतं. पण सोन्याला त्यातल्या त्यात जास्त महत्त्व का आहे असं मला वाटतं? कारण आत्ताचा जर आपण रेट बघितला सोन्याचा तर तो दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे.
हो ना, अगदीच.
आणि त्यावेळचं सोनं हे खूप कमी किमतीत मिळायचं आणि त्याचा जर आत्ताचा रेट बघितला तर तो खूप आहे.
हो. हं. हो, हो, हो.
आणि तो खरंच म्हणजे तिच्या भविष्यासाठी उपयोगी पडणारा असाच आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही आता सोन्याच्या रेटचा विषय काढला ना आता, त्याच्यावरनं मी तुम्हाला सांगते विद्या, की 1925 साली 25 रुपये तोळा सोनं होतं.
हां. हं. हां. बर. बापरे!
हां, आणि आज 2025च्या बॉर्डरवरती आपण आहोत आणि आज 70,000च्या तोळ्याच्या जवळपास सोन्याची किंमत आहे.
हां. हं, हं. हो ना.
म्हणजे तुम्ही विचार करा केवढा मोठा हा रेटचा फरक पडलेला आहे.
हं. फरक आहे.
म्हणून महत्त्व सोन्याला आलेलं आहे. आणि काय आहे दुसरी गोष्ट, की सोन्याची गुंतवणूक जी आहे किंवा सोनं जे आहे की ती तर तुमच्या नावाची इस्टेट वगैरे आहे, ज्या त्याची काहीतरी तुम्ही विकून त्याचाही अडीअडचणीच्या वेळेला वापर कराल तर ती उशिरा होते आणि सोन्यामध्ये तुम्हाला वेळेत मिळतं.
बरोबर. हं. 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 हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे सोनं हे पहिल्यांदा प्रामुख्याने स्त्रीधन असं म्हणलं जातं त्याच्यामध्ये.
बरोबर. पण हे सोनं ज्यावेळी स्त्रीधन म्हणून स्त्रीकडे येतं, त्यावेळी त्याचा उपयोग ती कुठल्या-कुठल्या गोष्टीसाठी करू शकते?
एक तर ते दागदागिने असले तर ते तुम्ही एरवी सण समारंभामध्ये रेग्युलर ह्याच्यामध्ये तुम्ही ते वापरू तर शकताच शकता.
हं. होच. हो.
पुन्हा तेच मघाशी आपण म्हटल्याप्रमाणे की जसं पती गावाला गेला आहे, पती मृत्यू झालेला आहे किंवा पूर्वीच्या काळी असं होतं की सैन्यात वगैरे असले की ते परत येण्याची शाश्वती नसायची.
हं, हं. हं. हां. बरोबर.
तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जेव्हा तिला अडीअडचण किंवा संसार चालवायला, घर चालवण्याकरता, मुलांच्या शिक्षणाकरता, कशाकरता जर तिला लागलं तर मग आईनी एक तिला अडचण भागवण्यासाठी दिलेलं ते धन असतं काय, तर मग ती तिथे पण त्या गोष्टीचा उपयोग करू शकते.
हं, हं. हं. हं, हं. हां. बरोबर.
दागिने एरवी घालण्यासुद्धा नंतर तिथे सुद्धा तुम्ही करू शकतात.
हं.
या म्हणजे तुमच्या अडचणीच्या काळामध्ये शेवटी काय आहे की हा सगळा उपयोग जो आहे तो तुम्हाला त्याच्यात पैशाचा विनियोग करण्यासाठीच तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो, हे आहे.
हं. बरोबर. हं, हं, हं.
मग सोन्याच्या बाबतीमध्ये आहे. बाकी आता तुम्हाला म्हटलं तर तुम्ही इस्टेट म्हणजे तुमचे फ्लॅट म्हणा, जमिनी म्हणा, ह्या गोष्टी पण असतात.
हं.
तर त्यासुद्धा त्याच्यासाठी ते मालमत्ता तुम्ही म्हणजे ते धन, ते प्रॉपर्टी मालमत्ता स्त्रीने तिच्या स्वतःच्या कुठल्याही अडचणीसाठी, म्हणजे तो तिचाच शेवटी विचार असतो की कुणी तिला जबरदस्ती करू शकत नाही की तिचं तू हे कर म्हणून, असं आहे.
हं, हं, हं. हं, हं. हां. बरोबर. हं. बरोबर.
आता स्त्रीधन म्हणजे फक्त मंगळसूत्र, पाटली, बांगडी, नेकलेस, लक्ष्मीहार हे राहिलेलंच नाहीये ना, त्याच्यामुळे बाकीच्याही गोष्टी आलेल्या आहेत.
बरोबर. हो.
म्हणजे तिने जर तिच्या नावाने तिचा पगार हा सुद्धा तिने कसा विनियोग करायचा हा तिच्या स्वतःचं वैयक्तिक हे असतं, त्याच्यामध्ये मत असतं त्याच्यात.
हां. तीच ठरवणार. हं. हं, हं, हं. अच्छा. म्हणजे मला वाटते पूर्वीच्या लोकांनी खूप दूरदृष्टी ठेवून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
अगदीच, अगदीच, अगदीच.
बरोबर?
स्त्रीधन म्हणजे फक्त सोनं वाटत होतं.
हं, हं. हो.
मग आता कायद्यामध्ये त्यांनी जेव्हा ह्या गोष्टींचे हे केलं तर ते देणं तर आलंच आलं, पण तो तिच्या वडिलोपार्जित इस्टेटीमध्ये तिचाही हक्क आहेच आहे ना काय, तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कायद्यामध्ये समाविष्ट केल्या गेलेल्या आहेत.
हं. हो, हो. हं, हं.
स्मिता मॅडम, तुम्ही आता स्त्रीधनाबद्दल जे काही बोललात, तर आत्ताच बोलता बोलता म्हणालात की कायद्यानुसार स्त्रीला तिच्या वडिलोपार्जित जी काही मालमत्ता आहे तर त्यात सुद्धा आता वाटा देण्यात आलेला आहे.
हो हो हो.
पण कायद्यानुसार अजून काही गोष्टी आपल्याला इथं सांगता येतील का या स्त्रीधनाच्या बाबतीतल्या?
हां, म्हणजे आता आपण ह्या कायद्यामधनं फार खोलात नाही जात आहेत, तो विषयच खूप गहन आहे.
हं, हं,
पण वरवरती म्हणजे तर भारतीय वारसा हक्क या कायद्याच्या कलम नंबर 14 मध्ये स्त्रीधन म्हणजे दोन्ही स्थावर आणि जंगम मालमत्ता ही हिंदू महिलेला वारसा हक्काने मृत्यूपत्राद्वारे, विभागणीद्वारे किंवा पोटगीऐवजी तसेच लग्नाआधी, लग्नाच्या वेळेस व नंतर प्राप्त होते.
हं. बर.
ही मालमत्ता असा उल्लेख आहे ज्याला स्त्रीधन असं म्हणतात आणि त्याच्यावरती स्त्रीचा आणि स्त्रीचा स्वतःचा फक्त हक्क असतो.
हं, हं, हं. बर.
स्त्री स्वतःच्या मर्जीनुसार त्या मालमत्तेचा उपभोग विनियोग करू शकते.
हं, हं.
स्त्रीधनाच्या वसुलीसाठी स्त्रीला सर्व कायदेशीर मार्ग उघडे आहेत बरं का.
हं. बर.
म्हणजे एखाद्या महिलेच्या नवऱ्याच्या किंवा त्याच्या कुटुंबाच्या ताब्यात त्या महिलेचं स्त्रीधन असेल व ते तिला योग्य वेळेस देण्यास किंवा त्या स्त्रीधनाचा दुरुपयोग केल्यास स्त्री तिच्या नवऱ्याच्या व त्यांच्या कुटुंबियाच्या विरोधात भारतीय दंड संविधानाच्या कलम 405 आणि 406 या कलमाद्वारे कारवाई करू शकते.
हं, हं. बर.
हे सुद्धा कायद्यामध्ये एवढी तरतूद केलेली आहे स्त्रीची.
हं, हं, हं. बर. तर स्मिता मॅडम, की या स्त्रीधनाबद्दल सध्याची परिस्थिती काय आहे किंवा नेमकं सध्याचं स्वरूप काय आहे?
सध्या मघाशी आपण बोलल्याप्रमाणे विद्या, की पहिल्यांदा फक्त सोनंच होतं, इतर काही गुंतवणुकीच्या मालमत्तेच्या काही एवढे व्यवधानं बाहेर नव्हते, त्याच्यामुळे दुसरा विचार केला जायचा नाही.
हं, हं. हं, हं.
पण सध्या सगळ्याच गोष्टी आल्या आहेत, म्हणजे तुमच्या FD असतील, म्युच्युअल फंड असतील, बँकेतली जमा रक्कम असेल, तुमच्या काय म्हणतात तर LIC policies असतील किंवा जमिनी असतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, फ्लॅट आहेत, ह्या सगळ्या त्याच्यामध्ये वाढलेल्या आहेत.
हं. हां, हां, हां. हं. बर.
पण जेव्हा आपण ह्या विषयाचा कायद्याच्या दृष्टीने जसं विचार केला, तसं तुम्ही बघितलं की सध्याच्या परिस्थितीत सामाजिकदृष्ट्या बघितले तर स्त्रीवर तिच्या पालकांकडून होणारे संस्कार हे सुद्धा स्त्रीधन बरं का विद्या, कारण की ते संस्कार घेऊनच ती तिथे ना, नश्वर काय आहे, संस्कार आहेत तिच्या स्वभावामधले राहणारे जे आहेत ते.
हं, हं, हं. बर, बर. हं. बरोबर. हं, हं, हं.
या प्रॉपर्टीज आहेत किंवा आज उद्या नाहीत पण, है ना.
नाहीच पण बरोबर.
भरे भरपूर 10 तोळे सोनं दिलंय पण चोरी गेलं तर काय उपयोग आहे त्या गोष्टीचा, पण संस्कार हे कायम टिकणार आहे.
खरंय.
तर खरं स्त्रीधन हे ते संस्कारच असतं.
हं, हं. संस्कार.
पण सध्याच्या परिस्थितीमध्ये घटस्फोटाचं प्रमाण वाढतं जे आहे आपण ते बघितलेले, त्याच्यामुळे कुटुंब व्यवस्थाच डळमळी होत चाललेली आहे आणि स्त्रीसुद्धा कमावती झालेली आहे.
खरंय. हं. हो, हो.
तर त्याच्यामुळे ह्या स्त्रीधनावरती संपूर्णपणे ती स्त्री अवलंबून नाही आहे. पण तरीही संस्कार म्हणून, रूढी परंपरा म्हणून आई आपल्या मुलीला थोडंफार का असेना, आणि मघाशी आपण बोलल्याप्रमाणे की सोन्याच्या भावामध्ये होत गेलेला फरक, वाढत गेलेला फरक, यामुळे तेवढं सोनं जे पूर्वीच्या काळी घेतलं जायचं की म्हणजे तुम्हाला जर माहिती असेल तर आपल्या आत्या लोकांच्या वगैरे ज्या लग्नाच्या बैठकी झालेल्या आहेत त्या बैठकी अक्षरशः त्याच्यामध्ये 10-10 तोळे, 15-15 तोळे सोनं देण्याच्या गोष्टी केल्या जातात.
हं, हं, हं. हं, हं. हं. फरक. हो. हं. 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 हो.
अजूनही काही समाजामध्ये काही ठिकाणी एवढं तोळं देणं चाललेलं आहे, पण आता लोकांचं गुंतवणुकीकडे पण लक्ष जात असल्यामुळे आणि काय म्हणतात त्याला तुमचं रेट ह्या सगळ्याच्यामुळे ते प्रमाण कमी झालेले आणि इतर गोष्टी पण त्याच्यामध्ये आलेल्या असल्यामुळे आणि स्त्री मुळात स्वतःच कमवती झालेली आहे.
हं. हं, हं. होय. हं. हं, हं. बरोबर. हो. खरंय.
म्हणजे जे मी मघाशी म्हटलं की संस्कार, तसं शिक्षण, की आईवडील तिला खंबीरपणे तिच्या पायावर उभं राहण्यासारखी संस्काराबरोबर तिचं शिक्षण पण करून देतात.
हं, हं. सबल बनवणं.
म्हणजे उद्या हे शिक्षणसुद्धा की बाबा जरी सोनं नाणं कमी दिलं गेलं तरी ह्या गोष्टी अशा आहेत की उद्या वेळ पडली तर ती तिच्या पायावरती उभारून स्वतःला तर सांभाळू शकते आणि संपूर्ण कुटुंबाला सुद्धा ती सांभाळू शकते.
हं. हं, हं. हं. सांभाळू शकते. हं.
त्याच्यामुळे काय झालेलं आहे, पण काही ठिकाणी ह्या आता तो विषय आपल्या बोलण्याचा नाही आहे, पण याचा दुसरी बाजू पण झाली की म्हणूनच घटस्फोटाचे प्रमाण जे वाढले जात आहेत त्याच्यामध्ये आहे की स्त्रीने सुद्धा आपल्याला दिलेलं स्त्रीधन जे आहे ते फक्त पैशाकडे न बघता संस्कार आणि ह्याही गोष्टींकडे तिचं लक्ष जायला पाहिजे ह्याच्यामध्ये.
हं, हं. हं. हं, हं.
आणि हां,
स्मिता मॅडम, खरंच तुम्ही आता खूप हे छान सांगितलंत. मला बोलावंसं वाटतंय आता इथं की स्त्रीधन, सोनं, नाणं, पैसा, घर, बंगला, प्रॉपर्टी जे काही आहे ते आहेच, पण संस्कार खूप महत्त्वाचे आहेत.
येस, अगदीच, हां, अगदीच,
हा मुद्दा मला पटलेला आहे खरं तर. आणि ज्यावेळी एखादी मुलगी संस्कारी असते, आई-वडील आपल्या मुलीवर संस्कार करतातच आणि ते दोन्ही घरांना बांधून ठेवण्यासाठी खूप गरजेचे असतात.
खरंच आहे, अगदी बरोबर आहे.
आणि मग तुझ्याकडे कितीही पैसा आला, सोनं आलं, तरी त्या संस्कारांमुळं त्या गोष्टीसुद्धा जोडल्या जातात आणि आपलं आयुष्य खरंच छान होतं.
हां, हो ना, म्हणजे तुम्ही म्हणल्याप्रमाणे की जसं लग्न झाल्यानंतर तू किती पैसा आणला गं बाई किंवा किती सोनं आणलं गं बाई असं नाही, पण तिच्याकडनं घडलेल्या प्रत्येक चांगल्या आणि वाईट कृतीच्या मागे आईवडिलांच्या संस्काराचं नाव निघतं.
हं. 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 हं, हं. खरंय.
बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे त्यामुळे तुझ्या आईवडिलांनी तुला हेच शिकवलं का असं होतं, हा सुद्धा विषय निघतो, किंवा अरे वा छान संस्कार केले ना तुला तुझ्या आईवडिलांनी.
हं. हं. हं, हं.
हे दोन्ही म्हणजे म्हणून आपण म्हणतोय त्याप्रमाणे की खरं स्त्रीधन हे जे आहे ते त्या मुलीवरती झालेले संस्कार हाच भाग असतो त्याच्यामध्ये.
संस्कारच.
आणि म्हणून जे आता विभक्त कुटुंब पद्धती झालेल्या आहेत त्याच्यामुळे ह्या संस्काराचं प्रमाण कुठे कमी जास्ती ते कुठेतरी होत आलेले आहे.
हं. हं.
स्मिता मॅडम, तुम्ही सुरुवातीला बोलताना म्हणाला होतात की कौटिल्यनं काही संकल्पना या स्त्रीधनाबद्दलच्या आखलेल्या आहेत किंवा आपल्याला सांगितलेल्या आहेत, तर त्या संकल्पना मला नाही वाटत की श्रोत्यांना अगदी छान डिटेल्समध्ये माहिती असतील, तर तुम्ही त्या आम्हाला थोडक्यात सांगू शकता का?
हो, नक्कीच. आता म्हणजे कौटिल्य अर्थशास्त्राच्याच बेसवरती आजकालची सगळी मॅनेजमेंट चाललेली आहे म्हणायला हरकत नाही आहे.
हं. हं, हं.
तर ह्या कौटिल्य अर्थशास्त्रामध्ये स्त्रीधनाच्याबद्दल खालील म्हणजे काही संकल्पना आपल्याला सांगितलेल्या आहेत की म्हणजे संकल्पना म्हणजे मी फक्त नाव सांगणार की त्या संकल्पना एक होतं की अध्याग्नी म्हणलेलं आहे.
हं. हो, हो. बरं.
अध्याग्नी म्हणजे काय की ज्या भेटवस्तू लग्नाच्या विधी अगोदर मुलीला दिल्या गेलेल्या आहेत त्याला अध्याग्नी म्हटलेलं आहे.
हं, हं. बरं.
अजून एक आहे की अध्यावाहनिका, म्हणजे ज्या भेटवस्तू जेव्हा स्त्री स्वतःच्या आईवडिलांकडून नवऱ्याच्या घरी जाते त्या वस्तूंना कौटिल्य अर्थशास्त्रामध्ये स्त्रीधन म्हणजे अध्यावाहनिका असं त्यांनी नाव दिलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरं.
त्याच्यानंतर अजून एक संकल्पना आहे की प्रीतिदत्ता किंवा भातृदया.
बरं.
तर या मध्ये येणाऱ्या ज्या स्त्रीधन आहे ते म्हणजे असतं की या ज्या भेटवस्तू आहेत की ज्या स्त्रीला तिच्या सासू सासऱ्यांकडून तसेच नवऱ्यांच्या नातेवाईकांकडून नमस्कार करताना वगैरे जे काही हातात दिलं गेलेलं आहे त्याला प्रीतिदत्ता किंवा भ्रातृदया असं म्हटलं गेलेलं आहे.
हं, हं. हं. बरं, बरं. अच्छा.
आणि त्याच्यानंतर एक जे आहे ते अन्वधेयका.
हं, हं, हं.
अन्वधेयका म्हणजे कौटिल्यशास्त्र हे नेहमी एकदम संस्कृतमध्येच होतं, त्याच्यामुळे हे असे शब्द त्याच्यामध्ये आहेत जे आत्ताच्या बोलण्यामध्ये बोलायला लोकांना जमणार नाहीत म्हणून आता त्याला मॉडर्न नाव आहे, पण अन्वधेयका म्हणून आहे की याच्यामध्ये असं येतं की लग्नानंतर स्त्रीला तिच्या नवऱ्याकडून किंवा नवऱ्याच्या कुटुंबियांकडून तसेच तिच्या आईवडिलांकडून मिळणारे जे काही संपत्ती किंवा भेटवस्तू आहे त्या स्त्रीधनाला कौटिल्य अर्थशास्त्रामध्ये अन्वध्येयका असं म्हटलेलं आहे.
बरोबर. हो. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरं. अच्छा. हं, हं, हं.
हो. आणि अजून एक आहे बंधुदत्ता.
हं, हं, हं.
तर बंधुदत्ता ह्या संकल्पनेखाली येणारं स्त्रीधन म्हणजे स्त्रीला तिच्या आईवडिलांच्या नातेवाईकांकडून म्हणजे माहेरच्या नातेवाईकांकडून, म्हणजे आता अन्वध्येयकामध्ये नवऱ्याच्या नातेवाईकांकडून, सासरच्या नातेवाईकांकडून मिळालेलं, तर बंधुदत्तामध्ये माहेरच्या नातेवाईकांकडून मिळालेल्या ज्या वस्तू किंवा धन आहे त्याला बंधुदत्ता असं म्हटलेलं, त्या स्त्रीधनाला बंधुदत्ता असं म्हटलेलं आहे.
हं, हं, हं. हं. हां, हं. हं, हं. म्हणतात. अच्छा.
सो आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कसं आहे की मॉडर्न युगामध्ये हे इतकं संस्कृत कोणी बोलू शकत नाही, त्याच्यामुळे त्याला वेगवेगळी नावं दिली गेलेली आहेत.
हं, नाही. हो. हं, हं, हं.
पण कौटिल्य अर्थशास्त्राने फार सुंदरपणाने स्त्रीधनाचं त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये.
हं. खरंय. हो, नाही तुम्ही हे खूप छान पद्धतीनं उलगडून सांगितलं अगदी सोप्या भाषेत खरं तर.
अगदी. हो हो हो.
<laughs> तर श्रोते हो, तुम्हाला आता कळालं असेल की आजचा जो आपला एपिसोड होता तो होता फक्त स्त्रीधनावरती.
<laughs>
तर स्त्रीधनामध्ये सोन्याला तर खूप महत्त्व आहे, पण त्याचबरोबर आता स्मिता मॅडमनी ज्या काही आपल्याला गोष्टी सांगितल्या तर हे सगळं स्त्रीधनामध्ये मोडतं आणि याचा विचार खूप मोठा आहे की त्या स्त्रीला भविष्यकाळात काही जर अडचण आली तर ती त्याच्यासाठी हे स्त्रीधन वापरू शकते आणि दागिने स्वतःला सजण्यासाठी एक हौस म्हणून सुद्धा ती परिधान करू शकते. तर मला वाटते श्रोत्यांना या गोष्टी खरंच खूप चांगल्या पद्धतीनं कळाल्या असतील. स्मिता मॅडम, तुम्ही ही खूप सुंदर माहिती आज आपल्या श्रोत्यांना दिली, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार.
खूप धन्यवाद विद्या. एक वेगळा विषय पण जिव्हाळ्याचा आज आपण चर्चा केलेली आहे आणि मला खात्री आहे की आपल्या श्रोत्यांना निश्चितच हा विषय आवडेल.
हो हो, आवडलेला असेल. नक्कीच नक्कीच. तर श्रोते हो, आजचा होता स्त्रीधन हा विषय. पुढच्या भागात आपण सोनेरी नामा या मालिकेमध्ये भेटणार आहोत आणि पुढचा विषय आपला असणार आहे तो म्हणजे भरजरी. हा सुद्धा अगदी वेगळा आणि नवीन विषय आहे. आपण भरजरी हा शब्द ऐकतो, पण भरजरीमध्ये नेमकं काय काय येतं हे आपल्याला उलगडणार आहे ते म्हणजे पुढच्या भागात. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. धन्यवाद. सोनेरी नामा ही मालिका आत्ताच आपण ऐकलीत. या मालिकेचा चौथा भाग आज प्रसारित झाला होता. यामध्ये स्त्रीधन म्हणजे नेमकं काय आणि यामध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो याबद्दल आज आपण जाणून घेतलं ज्वेलरी बिझनेस कन्सल्टंट स्मिता देशपांडे यांच्याकडून आणि यांच्याशी संवाद साधला होता RJ विद्याने.